S R T पद्धतीला खत देणे चालू आहे. आपण यंदा S R T पद्धत केलेली आहे, त्याला हे बघा खत देत आहे. हे टोकन यंत्र आणले खताचं, छान आहे, खत पण बुजत आहे, पाहिजे तेवढा सोडता पण येते. आपण शून्य मशागत पद्धतीनं यंदा S R T पद्धत केलेली आहे. सव्वीस तारखेची लागवड आहे. तणनाशक फवारून कापूस लागवड केला होता. आधी गवत होता, आता गवत नाही बघा.
मला माहित आहे, मी होते, मी.